मुख्यमंत्र्यांच्या ज्येष्ठांना दर्शन योजनेच्या जाहिरातीमध्ये तीन वर्षांपासून बेपत्ता वृद्धाचा फोटो. नमस्कार, तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करण्यास नम्र विनंती. बघूया तर नवीन काय विशेष. शिंदे सरकारने पावसाळी अधिवेशनात ज्येष्ठांना धार्मिक स्थळांचे दर्शन घडवणारा या योजनेची घोषणा केली होती. या योजनेची जाहिरात आता चांगलीच चर्चेत आली आहे. कारण या योजने कारण या जाहिरातीवर जे वृद्ध नागरिक दाखवलेत तेच गेल्या तीन वर्षांपासून बेपत्ता असल्याची माहिती समोर आली आहे. जाहिरातीवर चक्क तीन वर्षांपासून घरातून बेपत्ता असलेल्या व्यक्तीचा फोटो आल्याने कुटुंबालाही धक्का बसला. शिरूर तालुक्यातील वरुडे या गावातील ज्ञानेश्वर विष्णू तांबे अडुसष्ट वर्षीय वृद्ध हे गेल्या तीन वर्षांपासून बेपत्ता असल्याचे त्यांची सून सुरेखा तांबे यांनी टीव्ही नाईनशी बोलताना दिली. सासरे हे महिना महिना घरी येत नसायचे. मात्र मागील तीन वर्षांपासून ते घरी आलेच नाही. आम्ही पोलीस स्टेशनमध्ये कोणतीही तक्रार आम्ही केली नाही. पण आता जाहिरातीवर फोटो पाहून आनंद झाल्याचं सुरेखा तांबे म्हणाल्या. ज्ञानेश्वर तांबे यांना आम्ही गावात फिरू नका सांगितले होते. त्यानंतर ते चौदा जानेवारी दोन हजार एकवीसपासून बेपत्ता आहेत. कोरोनामध्येही एका आळंदीत ब्लँकेट वाटताना त्यांचा पेपरमध्ये फोटो आला होता. तेव्हा असे वाटले की तांबे हे यात आहे. मात्र त्यांचा त्यावेळी शोध लागला नाही. आता पुन्हा मुख्यमंत्री यांच्या जाहिरातीवर तांबे यांचा फोटो पाहिल्यानंतर गावातील प्रत्येकाच्या चेहऱ्यावर एक आनंद आहे. कारण आता आमच्या गावातील ज्ञानेश्वर तांबे हे ह्यात अशी हे हयात अशी भावना ग्रामस्थांनी व्यक्त केली. यावरून विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी सरकारवर जोरदार टीका केली आहे. या सरकारला जाहिरातीचा किती सोस आहे याचे अजून एक उदाहरण. ज्येष्ठ नागरिकांना देवदर्शन घडवणारी योजना सरकारने आणली. मुख्यमंत्री वाजत गाजत योजनेची जाहिरात करतात. काम केले असेल तर खुशाल जाहिरात करावी, परंतु खोटं बोलताना थोडं भान ठेवायला हवं. देवदर्शन योजनेच्या जाहिरातीत मुख्यमंत्र्यांनी तीन वर्षांपूर्वी हरवलेल्या ज्येष्ठ नागरिक तांबे यांचा फोटो वापरल्याची ही बातमी अनेक प्रश्न निर्माण करत आहे. या जाहिरातीमुळे तांबे कुटुंबियांना किती मनस्ताप होत असेल. सरकारच्या जाहिरातीसाठी जनतेचा पैसा असाच वाया जातोय आणि ते करताना जनतेच्या फोटोचा अवैधपणे वापर करणे हा किती मोठा गुन्हा असल्याचं विजय वडेट्टीवार म्हणाले. इंटरनेट आणि सोशल मीडियावरून व्यक्तीचे फोटो डाउनलोड करणे आणि परवानगीशिवाय जाहिरातीत वापरणे ही गंभीर बाब आहे. महायुतीच्या योजना जशा पोकळ आहे तशाच जाहिराती सुद्धा पोकळ आहे. काम न करताच खोटे फोटो वापरून प्रचार प्रसार करण्याचा गुजरात मॉडेल मुख्यमंत्र्यांनी सोडावा असे वडेट्टीवार यांनी म्हटले आहे. धन्यवाद.